नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी न्यूयॉर्कमधील संयुक्त राष्ट्र महासभेत दिलेले अत्यंत विवादित भाषण. या भाषणाने संपूर्ण जागतिक राजकारणात जोरदार प्रतिक्रिया निर्माण केली आहे. नेतन्याहू यांनी त्यांच्या भाषणात पॅलेस्टाईनला स्वतंत्र राज्य म्हणून मान्यता देण्याच्या आंतरराष्ट्रीय प्रयत्नांचा विरोध केला. त्यांनी म्हटले की हे इस्रायलसाठी राष्ट्रीय आत्महत्येसमान ठरू शकते. ते म्हणाले की पाश्चात्य देशांवर आंतरराष्ट्रीय दबावामुळे इस्रायलला धोका निर्माण होत आहे आणि हमाससारख्या दहशतवादी गटांना पाठिंबा देणाऱ्या पॅलेस्टिनियन नेतृत्वाबद्दल त्यांना मोठा विश्वासघात झाल्याचे वाटते. नेतन्याहू यांनी 7 ऑक्टोबर 2023च्या हल्ल्यानंतर इस्रायलच्या संरक्षणाच्या हक्काचे समर्थन केले. त्यांनी स्पष्ट केले की युद्ध संपवण्यासाठी कोणतीही सशस्त्र संघर्ष विरामाची संधी न घेणे हे त्यांचे ठाम ठरलेले धोरण आहे. या भाषणाचा प्रसार गाझापट्टीत लष्करी लाऊडस्पीकर्सद्वारे थेट करण्यात आला. तसेच काही अहवालांनुसार गाझातील नागरिकांच्या मोबाईल फोनवरही भाषण पोहोचवले गेले. नेतन्याहू यांचे भाषण देताना काही प्रतिनिधींनी संयुक्त राष्ट्र महासभेतून बाहेर पडले, तर न्यूयॉर्क शहरात हजारो लोकांनी निदर्शने केली. या सर्व घटनांमुळे या भाषणाला जागतिक स्तरावर तीव्र प्रतिक्रिया मिळाली आहे. मित्रांनो, नेतन्याहू यांचे भाषण जागतिक राजकारणासाठी आणि मध्यपूर्वेतील परिस्थितीसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरले आहे. या विषयावर आपले विचार आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला.